निवडणुकांचा काळ असल्यानं पैसे वाटपाचे प्रकार समोर येऊ लागलेत. असाच प्रकार Palghar Nagarparishad हद्दीत घडत असताना भरारी पथकानं रोख रकमेसह दोघांना ताब्यात घेतलाय. एका अपक्ष उमेदवाराच्या प्रचारासाठी पैसे वाटत असल्याची माहिती मिळाल्यानंतर भरारी पथकानं ही कारवाई केली आहे. पकडण्यात आलेल्या दोघांकडून 93,000 रोख रक्कम जप्त करण्यात आली आहे. दरम्यान Palghar नगर परिषदेच्या निवडणुकीसाठी रविवारी मतदान होत असून 25 मार्च रोजी मतमोजणी होणार आहे. मतदानासाठी 14 प्रभागांमध्ये एकूण 62 केंद्रांवर मतदान होईल. प्रत्येक मतदाराला नगराध्यक्ष पदासाठी 1 आणि प्रभागातील उमेदवारांसाठी 2 अशी एकूण 3 मतं द्यावी लागणार आहेत. या प्रक्रियेसाठी 9 झोनल अधिकाऱ्यांसह 372 कर्मचारी कर्तव्य बजावणार आहेत.
तर त्या ठिकाणी आपल्याला जे काही कृत्य आढळून आलं त्या पैसेही जप्त करण्यात आले, त्या दोन व्यक्तींना ताब्यात घेण्यात आलं, त्यांच्याविरुद्ध FIR दाखल करण्यात आला आणि त्यामध्ये जो फरार व्यक्ती झाला तिथून त्याच्याविरुद्ध आपण कारवाई केलेली आहे प्रतिबंधात्मक आणि त्याला Palghar Nagarparishad हद्दीमध्ये प्रवेश करण्यापासून प्रतिबंध करण्यात आलेला आहे निवडणूक मतमोजणी संपेपर्यंत.